कुठे गेला तुझा दादा? ए दादा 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 कर ग. ये रे दादा.
दिवसातून दोन बॅच असतातच, त्याच्यामुळे तिथं किती वेळ लागतो, प्रिपरेशनला किती वेळ लागतो, ह्या सगळ्या गोष्टी तिथं घ्याव्या लागतात. आणि खरं सांगतो, ठरवलं तर काहीही होऊ शकतं. तर तसंच मला ज्यांना ज्यांना वाटतंय ना मला एक खूप लोड आहे कामाचा, तर इथं वर्षाचं थोडंसं जर बघितलं ना आपण अनालिसिस केल्यानंतर असं वाटतं की अरे आपण काहीच काम करत नाही. सध्याची कंडिशन असं आहे की पहाटे पाच ते रात्री बारा एक वाजेपर्यंत रुटीन आहे सध्या वर्षाचं. नमस्कार मंडळी, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. बघा मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि कसं वातावरण आहे. आणि आता आजचा दिवस थोडासा वेगळा आहे डेलीपेक्षा. आता इथून काही चेंजेस होत आहेत, म्हणजे श्रीची शाळा आजपासून सुरू होत आहे, त्यामुळे आहे ना मग ती लगबग, ती धावपळ वगैरे प्रत्येकाच्या घरामध्ये असेल. बघा शाळा सुरू झाली की लवकर मुलांना उठवणं असेल, परत टिफिन बनवणं असेल, या सगळ्या गोष्टी असतात. आणि आता श्रीची आंघोळ होत आलेली आहे, तो स्वतः सगळं करतो, त्याला बाकी काही लक्ष देण्याची गरज नाही. आणि इकडं विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम इकडं चालतं बघा. आणि बऱ्याच वेळा मी बघितले बऱ्याच ठिकाणी आमच्या जवळच्या कुटुंबांमध्ये वगैरे किती सकाळची गडबड गोंधळ असतो, चिडचिड वगैरे होत असती, सगळ्या गोष्टी असतात, पण आपण मॅनेज करतो. आपल्या मुला मुलाबाळाच्या शिक्षणासाठी आई वडील का पाहिजे ते करायला तयार असतात. तसं हे इकडं आहे, दिवसभर जी कामं चालू आहेत ना ते करून आता आता आणखी एक कामाची भर पडलेली आहे, तर ते सुद्धा तितकंच तत्परतेने बघा सकाळी लवकर उठून सगळं ओके. काल मी राडा केला होता, तो राडा काढून किचन ओटा क्लीन करून परत एकदम व्यवस्थित इकडे स्वयंपाक करायला लागले. म्हणजे
चहा चाललाय आपला इकडं श्रीसाठी नाश्त्यासाठी त्याला बॉईल एग आणि इथं त्याचा नाश्ता तयार केलाय.
हा हा श्रीचा नाश्ता रेडी आहे, आमचा रेडी आहे.
इकडे दूध गरम करून झाले, आता चपात्या बनवते. आज आहे कोबीच्या भाजीचा बेत जी त्याला आवडते, तर मोकळी करायची ही म्हणजे सुकी.
हा त्याला आवडते. हम्म हम्म हो.
<laughs> लांब जणांकडे मोकळी म्हणतात, जे कोणी हौसा पॅटर्नवाले आहेत त्यांच्या लक्षात येईल.
तर बऱ्याचशा कमेंट येत आहेत की वर्षा तू एवढं सगळं कसं काय मॅनेज करू शकतेस, आम्हाला बघायला आवडेल. तर ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये की हिचं तर सध्याचं रुटीन तुम्हाला बघायला आवडेल का, कारण हिची सध्याची कामाच्या हावर्स बघितले ना तर प्रचंड मेहनत.
आवर्स असतात हो, सायलेंट आहे
हा हा असं असं आम्हाला धडे पण मिळतात.
नाही.
तो शिकतो शिकतो मी, मला काही एवढं इंग्लिश चांगलं नाही माझं, बाकी सब्जेक्ट चांगले आहेत पण इंग्लिश आहे ना थोडं दुर्लक्षित केलेलं आहे. तर ज्यांना कुणाला हिचं रुटीन आता बघायचं त्यांनी कमेंट नक्की करा, डिटेलमध्ये घेता येईल. आणि आता बाळ तिकडे आजीपाशी बसलेला आहे मस्त.
जास्त कमेंट आल्या ना तर आपण नक्कीच एक छान असा routine vlog घेऊन येऊ.
हा हम्म
थोडं रुटीनचं शूट करायला ना खूप जास्त दगदग होते, कारण घरातलं पण आवरायचं असतं, वेळेत त्याला टिफिन द्यायचा असतो.
हो
पण जर जास्त कमेंट आलं तर तरी सुद्धा तुमच्यासाठी मी नक्कीच तो व्हिडिओ घेऊन येईल.
हो आणि दिवसातून दोन बॅच असतातच, त्याच्यामुळे तिथं किती वेळ लागतो, प्रिपरेशनला किती वेळ लागतो, ह्या सगळ्या गोष्टी तिथं घ्याव्या लागतात. आणि खरं सांगतो, ठरवलं तर काहीही होऊ शकतं. तर तसं तुम्हाला ज्यांना ज्यांना वाटतंय ना मला एक खूप लोड आहे कामाचा, तर इथं वर्षाचं थोडंसं जर बघितलं ना आपण अनालिसिस केल्यानंतर असं वाटतं की अरे आपण काहीच काम करत नाही, असं आहे माझ्या बाबतीत बरं का. कारण आहे ना आता चला स्त्रीला सोडायचं मला, मी पण जातो आणि परत ज्यावेळेस रिटर्न येईन ना तर त्यावेळेस काय असणार आहे माहिती आहे का, काय असणार आहे?
क्लास होत आलेला असेल किंवा क्लास सुरू असेल किंवा मग काहीतरी घरातलं काम सुरू असेल आणि ते होत आल्यानंतर हे येतील, मग त्यावेळेस आवरा आवरा चला चला जायचं, परत मला वापस जायचं, माझे भरपूर काम आहेत असं हे म्हणणार.
हा <laughs> हा एकदा आपण
बाळाचं तुम्हाला सांगते, तिला पहाटेपासून उठायलाच लागतंय, सगळ्यात जास्त काम तिलाच असतं, त्यामुळे ती आता उठून केव्हाच बसलेली आहे, ती स्वतः पण उठले कुणाला झोपू पण देत नाही.
तसंच असतंय ला अक्षरशः सगळ्यात मोठे त्रास जर असेल ना, म्हणजे लहान बेबी असेल तर ते आईला.
त्रास नाही म्हणता येत.
नाही नाही त्रासच म्हणाय म्हणजे कसं झोप होत नाही ना ग, प्रत्येकाला जीव आहे ना. तर तसं आहे बघा, लहान मुलं दिवसभर खेळतात आणि रात्रभर जागतात आणि आपल्याला झोप येत असते कारण दिवसभर कामं करतोय. अशा गोष्टी घडतात, त्यामुळे खूप कठीण काम आहे ते लहान मुलं सांभाळणं. तर चला आता
बाळ काय करतंय, आजीचं काय चाललंय बघा.
हा
आईचा मला सध्या खूप खूप जास्त मोठा सपोर्ट आहे, कारण लसूण सोलण्यापासून बाळाला सांभाळण्यापर्यंत सध्या ती करते, त्यामुळं खूप जास्त मला खरं तर मदत होते.
हा
ह्या गोष्टी सुद्धा मला परत तर म्हणजे एकटीलाच करायला लागतात.
हा आई आहे म्हणून बाळाचं थोडंसं टेन्शन नाही येत नाही, कारण ती गप्पा मारत बसतात.
देते बरं का, मिरची तुला देते बरं का तुला.
हे बघ, खाऊ घालायचं चालू काहीतरी नादाला लावून. हो बघितलं रे या पोरीनं बघितलं का कॅमेऱ्याकडे बघितलं, आता कशीकडे कशी बोलते बघा. <laughs> झालं आमचं सुरू आहे की ना, सुरू झालं. खूप आगाव आहे पण रात्रभर जागायचं.
आमचं पण लुतीन शुरू झालं, आमचं पण लुतीन शुरू झालं, शुरू झालं.
सुरू झालं आमचं, रात्रीपासूनच होतंय रुटीन सुरू.
मला काम आहे ग शोनू.
<laughs> तर ज्या काही न्यू मॉम आहेत ना, न लहान बाळ आहे त्यांचं त्यांचं तर रुटीनचा विषयच येत नाही बघा. आणि सध्याची कंडिशन असं आहे की पहाट पाच ते रात्री बारा एक वाजेपर्यंत रुटीन आहे सध्या वर्षाचं.
पिल्लू
आणि त्यात बी जर हिनं उठली ते पण झोप मिळत नाही.
ती पण झोप
झोप आपल्याला कन्फर्म सांगू, नो न्यू मॉम आहेत ना ते तर त्यांना सर्वांना माहीत असेल बघा की झोप तिथं कसं असतं, आपल्या मनावर काही नसतंय.
एक दिवशी ना एक दिवशी मी पूर्ण दिवस काहीही न म्हणजे करता आराम फक्त झोपणार.
डेली आजच म्हणते मी लय झोपणार आहे, लय झोपणार आहे म्हणते, पण नाही झोप शक्य.
तसं काही शक्य नाही बरं. एक दिवस मी काढणार आहे,
माणसाच्या डोक्यात विचार असतात ते, आणि ज्याला कामाची सवय आहे ना ते काम नाही केलंच त्याला करमत नसतंय का.
एक दिवस मी खास त्यासाठी काढणार आहे. काहीच करायचं नाही, स्वयंपाक पण करायचा नाही, नो किचन डे करणार आहे मी तो.
चालतंय की एक दिवस तसं ठेवूया आपण चॅलेंज. सगळं किचन वगैरे सगळ्या गोष्टी मी मॅनेज करणार.
चल.
आणि हिनं हिला हिला ऐक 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 ना
आणि दुसऱ्या दिवशी मी मला ऍडमिट करावं लागणार हिला आवरायला.
ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना तर हिला आहे ना झोपायला परमिशन असणार, पण झोपती का ते बघायचं मेन म्हणजे मला. हा हा हे तुझं, हा तुझं घे. हा बोला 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 मॅडम बोला.
चला
हा जरा श्री आवरतोय मस्त आता. गुणी बाळ आहे आमचं श्री. आणि शाळेमध्ये आता केस वगैरे वाढवता येत नाही, त्यामुळे कटिंग पण केलेली आहे तिने. बघू श्री रेडी होतोय श्री आता.
Good morning. तर बघा किती लवकर उठते, आम्हाला झोपू सुद्धा देत.
कोण
रात्री हिच्यामुळं जागी असतो आणि आता शाळेमुळे झोपायलाच मिळत.
असंच असतंय, लहान बाळ असलं ना बाळा घरामध्ये असंच असतंय. बस झालं आता, बस झालं. बघू इकडं. हा छान, व्हेरी गुड.
स्कूलला चालला दादा, शाळेला चालला दादा आपला. आणि आता शेवया वडाय नाही तुम्ही बसवलं.
चला आता इथे श्रीचा नाश्ता तयार आहे, चपाती भरलेली आहे टिफिनमध्ये. आता फक्त आपल्याला त्याच्यामध्ये ना छोट्या टिफिनमध्ये भाजी हे करायची आहे. इथं भाजी तयार होती आपली, त्याच्यावरती झाकून ठेवते आणि श्रीला देते. बाळ आमचं शांत बसायला तयार नाहीये छोटंसं, त्यामुळे ना आता चलो दादाचा टिफिन भरूया बाळा, दादाचे टिफिन भरूया आपण, दादाच्या टिफिन भरूया. तू जाते स्कूलला दादासोबत?
लय भारी वास आहे,
बोल ना आता.
लय भारी आहे.
आवडीच्या भाज्या मजा बाबा आहे का पोराची.
जा आता इकडे बघू, आकाच्या पाया पडा, आजीच्या पाया पडा. बेस्ट ऑफ लक. पहिला दिवस आहे, मस्ती करायची नाही कधीच, पहिल्या दिवशीच नाही, कधीच नाही करायची.
हो.
किती उंच दिसायला लागली.
हं. यशवंत तुला चांगली बुद्धी दी द्यावा माझ्या वासराला.
दादा जसा पडायला तसं. हँकी खिशात ठेवा.
हं.
तिला आवडत नाही.
Bye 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 कर दादाला.
Bye bye. First day of school, excited? Bye. Me lift पर्यंत आले, पहिला दिवस आहे म्हणून. गेलेला आहे शाळेला आणि पिल्लूचं रडणं सुरूच आहे. हो ग.
हा?
तर आता ना बाळाचं असं चाललंय की तू मला घे. आई बाळाला ना थोडंसं भरवते, ते बनवून दिलं होतं मी मगाशी. आणि आता ती गप्पा मारत मारत चिऊ काऊच्या गोष्टी सांगत सांगत तिला खाऊ घालते होते ते. आणि कधी आई कधी मी असं तिच्या मूडवर आहे, बाळाच्या मूडवर आहे. तर अशा पद्धतीनं सकाळची गडबड ही आपल्या सगळ्या जणीचीच असते. माझं आता स्वयंपाकाचं बऱ्यापैकी आवरलं आहे आणि थोडंसं काही राहिलं ते नाश्ता करून मग आवरून घेते. आणि किचन काउंटर वगैरे क्लीन करायचं आहेच. आता भांड्याला मावशी येत आहेत, त्यामुळे तो प्रश्न मिटला आहे. तर स्त्री शाळेत गेला आहे, तर बाकीची कामं जी बाहेरची आहेत तर ती पण सगळी आताच लिस्ट काढून ठेवते. किराणा वगैरे काही भरलेला नव्हता, आलो तसं तेच थोडं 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 आणणं आणि करणं. पण म्हटलं आता आज पक्कं असं व्यवस्थित लिस्ट करून, साहित्य पण संपलं आहे तर ते पण घेऊन यायचं आहे. तर घरातली थोडीसं आवरावर ह्या सगळ्या गोष्टी स्वच्छ करून घेणं, कारण की बाळ आता ना फरशीवरती रांगतं आहे, त्यामुळे फरशीसुद्धा दररोजच्या दररोज नियमित क्लीन करावी लागते. एक वेळा नव्हे तर आता दोन वेळा ती क्लीन करावी लागते, त्यामुळे फरशी पुसून घेणं ह्या गोष्टी आहेतच. तर तिनं काही उचलून वगैरे तोंडात घालेल अशी भीती वाटते, सतत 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 तिचं चाललेलं असतं रांगायचं ह्या घरातून त्या घरात, त्यामुळे. आणि त्या गोष्टी त्यानंतर क्लास असतो तो आपला एक वाजता असतो दुपारी, तर त्या अगोदर मला हे सगळं आवरायचं असतं. कधी कधी जेवायला मिळतं, कधी कधी क्लास संपल्यानंतर, म्हणजे क्लास एक ते दोन असतो, पण ॲक्च्युली सगळ्यांच्या क्युरीज, सगळ्यांचे शंका डाऊट्स क्लिअर करेपर्यंत अडीच पावणे तीन होतात आणि तेव्हा जेवते मी. आणि सकाळचा नाश्ता केला त्याच्यावर तेवढा गॅप होतो. कधी कधी लगेचच म्हणजे इथलं सगळं क्लिनिंग सगळं आवरलेलं असलं की मग मी थोडंसं अगोदर जेवून घेते आणि त्यानंतर मग क्लास घेते. आणि क्लास झाल्यानंतर मग परत बाकी जे काही उद्या शिकवायचं त्याची तयारी करून ठेवते, पॉईंट्स वगैरे.
ये.
इथलं आवरून घेते सगळं.
नका. दादाला देऊ नका.
सगळ्यात अगोदर मी तोंडावर पाणी मारले, कारण का इतकं असं हे होत होतं ना, जळजळ गॅसच्या समोर एवढ्या थंडीचं सुद्धा, म्हणजे पाऊस असून.
मग लय गरम होत.
ओ ये ये. आणि ती रडत होती, तर म्हटलं थांब मला जरा तोंडावर पाणी मारू दे, फ्रेश होऊ दे आणि मग तुला घेते. ओ असे शुलष्ट आम्ही आताच्या मी दूध पिले, जे पप्पाने आमचं तोंड धुवून ठेवले स्वच्छ.
उयू तोंड बघा. होय होय.
ये ये.
हो, आणि आजपासून श्रीची शाळा सुरू झाली आहे.
नाहीतर
आठ चौतीस झालेले आहेत. तो डॉट आठच्या आठला पण दोन मिनिट कमी असताना घरातनं बाहेर पडलाय. आणि आजी असल्यामुळे मग आम्हाला खूप सोपं गेलं आज. पण आजी नसल्यास आम्ही काय करतो माहिती का, पिलूला खेळायला देतो, इथं चुरमुरे वगैरे टाकतो आणि खाली टाकायचं आणि खेळणी टाकायची जवळ तिच्या, आणि मग किचनमध्ये जायचं किंवा किचनमध्येच तिथलं पुसून घेऊन वाव तिथं टाकायचं आणि मग तिथं किचनमध्ये पिलू खेळती आणि मग स्वयंपाक करती आणि मग दादाला टिफिन देतो.
हा, रडत असेल लई. हा.
ये कुठे गेला तुझा दादा? ए दादा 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 कर ग, ये रे दादा, ये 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 दादा दा ये ये.
स्कूलला म्हणा
बाळ तुला मिस करत.
ये ये
ब तिकडे दरवाजा आहे ना,
ये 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 करा.
तिकडे तोंड करते दरवाजा.
हो.
<laughs> दादा गेलाय
कसलं गोड बोलतोय. होय. दादा दादा ये ये ये.
हाताने एवढं जोरात दादाला आवाज येईना म्हणून तो आवाज देते जोरात.
वाव.
आता आमचं बाळ मिस करायला दादाला आहे ना, कशा येत नाही असले दादा, ये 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 ए दादा मोठ्याने हो ग येईना दादा.
आता शाळा सुटल्याशिवाय कसा येईल?
हो शाला शोधल्या शेणाल शाला स्कूलला गेल्यात. स्कूलवरून आले की खूप मस्ती करला. तू किशी दिली नाही ना म्हणून लुसलाय दादा. तो म्हटला की तू का किशी दिली नाही म्हणून मी लुसलो.
खुशी द्यावी लागते किशी ग माय.
मग आता तो गेलाय, मग आता तो लवकर नाही येणार. आता किती वाजता येतो माहिती का? डिरेक्टली चार वाजता. बापरे, लुसलो लुसलो आपण बघा, असे लुसायचे असते असे.
चार पर्यंत असतो का शाळा? होय.
स्वामी महाराजांची पोज आहे आमच्याकडे आता. लय असते दंगा आमचा.
आई
मंत्र लावल्याशिवाय तर झोपायचं बी नाही. ऐ ऐ श्री स्वामी समर्थ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय. जय
अगं
ग ग.
बाळ कुठे गेलीस तू ग?
तिने पाळण्याखाली
काय हे काय ते काय ते काय ते काय म्हणजे काही तोंडात घालते, त्यामुळे ना नुसतं झाडूनच नाही तर फरशी पण करायची.
काय ते काय काय हो का तर ही ये ह्या की दिसून चाललं.
मग कारभार चालू आहे. दादाचे कलर्स वगैरे काही काढायला लागली आता तर.
त्या बॉक्समधून काढलेत, खाली फेकले. काढताना तरी शीट घेतलं नाही, पूर्ण अशी झाली ती असं वाकून.
हो का, हो का, हो का, हो का, हो का. आता बघा ना.
आता वर जायचं तर वरती पाळणं, तर कसं काढावं विचार चालला.
हो.
तर तेच मध्ये ठेवू, डोक्यावर तर वज आहे पाळण्याचं.
<laughs>
कलर्स कशाला घेतले?
काय कारभार चालू आहे तिकडं? हा, काय कारभार चालू आहे?
सांडतील बघ
<laughs> दादा आल्यास बघ लय चिडणार. अरे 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 अरे, नाही घ्यायचे कलर्स, नाही.
कलर वगैरे सगळं आवरलंय आता माझं. कपडे वगैरे वाळत घालते. खरं तर ऊन पडलंय आज, त्यामुळे जरासं बरं वातावरण आहे, पण किती वेळ राहील सांगता येत नाही. तर इथं भाजी निवडणं, मिरच्या,
मिरच्या काढली, निवडल्या, पिकल्या बाजूला का हिरव्या बाजूला, आणि लसूण सोलून भाजी निवडून ठेवली निवडणं.
मिरची, लसूण. तर हे म्हणजे लसूण वगैरे ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या दररोज पण आपल्याला लागतातच आणि ते एकदाच करून ठेवलेलं बरं पडतंय. परंतु कसं असतं, बऱ्याचदा काही जणांना म्हणजे ते ताजं फोडणीला टाकायला पण आवडतं. तर मग आई आहे म्हणून ते चाललंय, ना तर एरवी कसं आता ते आहे आणि करून देते, सोलून देते म्हणून चाललेलं आहे. आता चला कपडे वगैरे धुतलेत मी आणि आता ते सगळे वाळत घालते. आणि ह्याचा खूप जास्त उपयोग होतोय मला. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे, तर हे आता ऊन पडले म्हणून मी बाहेर टाकलेले आहेत. हे जीन्स वगैरे कालची आहे, ती वाळलेली नाही आहे. ह्यांचे जे कपडे आहेत ना हे असे जडवाले, तेच फक्त बाहेर ठेवले होते मी. बाकीचे आमचे कपडे आता याच्यावरती घालतो, कारण का ते बऱ्यापैकी सुकलेत आणि ते रिकामं केलं स्टँड त्यामुळेच, कारण की बाळामुळे म्हणजे तिचे कपडे खूप जास्त असतात.
होय,
आत्ता घातलं की आत्ता भिजवलं हे असं होतं, त्यामुळे मग थोडं जास्तच होतात एरवीपेक्षा, पण चालायचं.
सुकल की लगेच. होय.
त्यामुळेच हे स्टँड खूप जास्त बेनिफिशियल व्हायले. चला आता पटापट मी हे कपडे वाळत घालते आणि मग पुढे काय असेल ते दिवसभरातलं प्लॅन तर आपण खूप काही करत असतो, पण ते एक्झिक्यूट होतीलच असं नाही. बऱ्याचदा आपण ठरवतो तसं नाही होत. पण बघू आता, विचार केलाय की आज ह्या सगळ्या गोष्टी काही लिस्ट काढून ठेवल्या त्या करायच्याच आहेत म्हणून, तर त्यातला एक दोन जरी झाल्या तरी ठीकच आहे म्हणायचं.